Nagar news 24, प्रतिबिंब जनमानसांचे.
सावेडी उपनगरात बंधन लॉन येथे श्री गुरुदेव दत्त दयाळनाथ महाराज मनोली दिंडीचे ॲडव्होकेट धनंजय जाधव यांच्या वतीने स्वागत. हातात टाळ घेऊन ॲडव्होकेट धनंजय जाधव दिंडीत सहभागी. वारकऱ्यांच्या आगमनाने सावेडी उपनगरात वातावरण भक्तिमय. पंढरीच्या वारीसाठी निघालेल्या श्री गुरुदेव दत्त दयाळनाथ महाराज मनोली तालुका संगमनेरच्या दिंडीचे सावेडी बंधन लॉन येथे आगमन होताच जाधव कुटुंबियांच्या वतीने भक्तिमय वातावरणात जय हरिविठ्ठल श्री हरिविठ्ठलच्या गजरात स्वागत करण्यात आले. उपनगरात पहिल्यांदाच दिंडीचे आगमन झाले असताना वारकऱ्यांमुळे वातावरण प्रफुल्लित आणि भक्तिमय बनले होते. ॲडव्होकेट धनंजय जाधव यांनी टाळ घेऊन जय हरी विठ्ठलचा गजर करत दिंडीत सहभाग नोंदवला. यावेळी राजूमामा जाधव, ॲडव्होकेट दीनानाथ जाधव, चैतन्य जाधव, अभिमन्यू जाधव, आदिनाथ जाधव, शिवदत्त पांढरे, मितेश शहा, सागर फुलसौंदर, राहुल मुत्था, सोमनाथ जाधव, पुरुषोत्तम सब्बन, ज्ञानेश्वर दौंडकर, तुकाराम रामगिरी, महेश महादर, रुपेश येनगुपटला, श्रीकांत उदगीरकर, पुष्कर वंगार, तुषार गोंधळे, संतोष उदगीरकर आदी उपस्थित होते. राजूमामा जाधव यांनी रथातील पादुका डोक्यावर घेऊन परिसरातून मिरवल्या. दिंडीतील वारकऱ्यांनी पुंडलिक वरद हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकारामाचा जयघोष केला. प्रतिनिधी निलेश आगरकर, nagar news 24, Ahmednagar.
Devdatt दयाळनाथ महाराज मनोली येथील पायी दिंडीचं आज नगर येथे आगमन झालं. मनोली ते पंढरपूर गेल्या 19 वर्षापासून ही पायी दिंडी वारी जात असती आणि गेल्या 10 ते 11 वर्षापासून नगर येथे त्यांच्या व्यवस्था करायचा मान आमच्या जाधव कुटुंबाला मिळाला आहे. मी ते आमचं भाग्य समजतो. खरं म्हणजे वारकरी संप्रदाय हे आपल्या राज्याला आणि देशाला लाभली एक जुनी परंपरा आहे आणि त्यांच्या माध्यमातून खरं म्हणजे आपल्याला आध्यात्मिक ज्ञान आपलं वाढत असतं आणि त्यांचं मी या ठिकाणी स्वागत करतो आणि पंढरीच्या पांडुरंगाचरणी प्रार्थना करतो की आपल्या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला आणि नागरिकांना सुखसमृद्धी लाभू दे ही पंढरीच्या पांडुरंगाचरणी प्रार्थना करतो.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.